तर बघा आता सध्या सकाळी आमची दोघीची पण तयारी सुरू आहे. संध्याची शाळेत जायची तयारी सुरू आहे, माझी कॉलेजला जायची तयारी सुरू आहे. आणि मी माझं बाकीचं काम करूच तर संध्या इथं कणिक मळून घेते. हे बघा, याआधी पण तिने एक दोनदा कणिक म्हणजे मळली होती, पण तिला एवढं जास्त जमलं नव्हतं छान. कधी पातळ व्हायची, कधी घट व्हायची, कधी कधी त्या कणकीत गोळ्या राहायच्या, पण आज तिने एकदम मस्त कणिक तिंबली आहे बघा. जमतंय का सण? जमतंय म्हणते. आणि तिनं कधी केलेलं नाही, पण आज करते पण मनातून. हळूहळू शिकते आता स्वयंपाक ती पण. बेलमधून टाक लागायला लागलाय. बघा अशी कणिक तिंबली. आणि आमच्या संध्याला कणिक तिंबायला जमली का नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बाकी सगळी कामं झाली आहेत बघा आत्ताच माझे. रात्री भांडे घासून झोपायचं होतं, रात्री लई कंटाळा आला होता म्हणून काही मी भांडे घासले नव्हते. तर आता सगळे भांडे वगैरे घासून इथलं किचनमधलं सगळं आवरून घेतलंय. आणि असं दिसतंय आता किचन स्वच्छ छान. बस करा आता, लई पाणी लावू नका. तर चला संध्याची कणिक मळायची होत आता मी पण माझं आवरून वगैरे घेते. जय श्रीकृष्णा सर्वांना. तर बघा संध्यानं कणिक वगैरे मळून ठेवूस तर मी माझं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे केली, मस्तपैकी फ्रेश झाले आणि आता सगळं मेकअप वगैरे करून रेडी झाली आहे. तर चला आता मग मी चपात्या वगैरे बनवून घेते दोघीच्या पण डब्यासाठी, आणि चहा पण बनवावा लागेल. तर चला मग सगळे मिळून आता चपात्या वगैरे बनवूया. आमच्या किचनमधला बल्ब जरा त्याची लाईट जास्त चलत नाही, लो आहे. तर बघा संध्याने कणिक मळून घेतली एकदम मस्त. त्याला तेल वगैरे लावून घेते म्हणजे चिकटणार नाही हाताला. चपात्या बनवून घेते.
आणि सकाळची पाण्याची लाईट असल्यामुळे माझ्या चपात्या बनवायच्या तर मी चहाला ठेवते आधी. चपात्या तर होतीलच, डब्याला होईल, तोपर्यंत चहा पण होईल प्यायला. तर पातेल्यात सगळं सामान टाकून एकदा शेगडीवर ठेवलं की मग माझ तर बारक्या डब्यातली साखर संपली होती, त्यामुळे मी मोठ्या डब्यातली साखर काढते आधी आणि चहाला ठेवते. कॅरीबॅगच्या गाठी सुटत नाहीत मला लवकर. आणि मी चहा बनवताना जसं काही काही मुली बायका करतात, साखर वगैरे सगळं चमच्याने मोपून टाकायचं, तसं काय मला जमत नाही. माझं हाताचंच माप ठरलेलं आहे, तर मी हाताने सगळं टाकत असते. झालं, आता थोडा वेळ काळा चहा उकळतोय, कारण दूध बाहेर आहे आणि हा चहा उकळूस तर पप्पा दूध पण घेऊन येते. मग त्याच्यात फक्त दूध टाकायचं, दोन मिनटं उकळू द्यायचं आणि झालं. सगळ्यांनी चहा वगैरे प्यायचा आणि आपली आपली परत कामं करायची. कुठे गेले? सापडत नाही उलटून.
चला आता मी तयारीला लागले चपात्या बनवायच्या. फटाफट दोन चार चपात्या बनवून घेते, म्हणजे संध्याच्या डब्यासाठी, माझ्या डब्यासाठी, दोघींचं पण भागते. आणि आमच्या मम्मीला सकाळी काम असतं बाहेरचं, जरा मोबाईल मागं जरा की तिला जरा बाहेरचं काम असतं जनावरांचं, ते धारा ते काढायच्या असतात, खायला टाकायला खायला टाकायचं असते, त्याच्यामुळे सकाळचा स्वयंपाक मीच करते. काल मम्मीने केला होता, पण आज मीच करते बघा. आणि आमची सण पण मदत करते कधी कधी मला स्वयंपाकात. आज जशी मदत केली, कणिक तिंबून दिली तशीच. आणि तिला चपात्या वगैरे लाटायला येत नाही, म्हणून ती फक्त कणिक मळून देते. चपात्या लाटायला आमच्या सणला आणखी काही जास्त जमत नाही, तशा जमायला जमतात कामापुरत्या, पण जास्त जमत नाही, त्याच्यामुळं मी चपात्या बनवते. दोन चार चपात्या बनवायच्या झाल्या की मग बाकीच्या परत मम्मी बनवेल, मी डब्यापुरत्याच बनवणार आहे. आणि खरं तर माझी तर सकाळी लवकर उठायची सवयच मोडली होती. रोज सात साडेसात वाजता उठणारे मी आता रोज साडेपाच सहा वाजता उठायला लागले. बदल झालाय माझ्यात थोडा, पण उठायला पण पाहिजे, नाही तर परत उशीर होतो. तवा जास्त तापलेला नव्हता, बघितलं नाही तशी चपाती टाकली.
बघा एक चपाती तर बोलत बोलत बनवून झाली, पण आता आणखीन दोन तीन बनवून घेते, म्हणजे कसं संध्याला मला डब्याला न्यायला पण होईल, थोडं थोडं खायला पण येईन जाताना, कारण सकाळी उपाशी पोटी जाणं आणि नंतर ब्रेक व्हायला पण वेळ लागतो थोडासा, त्यामुळे मग घरून थोडंसं खाऊन गेलो की जरा बरं वाटतं. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे लवकर भूक पण लागते. असं रोज कसं आम्ही लवकर उठत नव्हतो, म्हणजे संध्या उठायची तिच्या तिच्या शाळेसाठी, पण मी जास्त लवकर उठत नव्हते, पण आता उठायला लागले तर सकाळी लवकरच भूक लागते मला. चपात्या फुगतायत पण छान मळली कणिक. तर बघा आता दूध पण आमचं झालं काढायचं, म्हणजे पप्पांनी सगळ्या गाईचं दूध वगैरे काढून आता घरात आणले. आणि मी संध्याला सांगितलं होतं की त्याला दोन फुलपात्र भरून दूध टाक, तर ती तेच काम करते. इकडं माझ्या चपात्या सुरू आहेत आणि आज तर मी मस्तपैकी गरम गरम चपाती आणि चहाच खाऊन जाणार आहे. म्हणजे चहा पिणारे चपाती खाणारे दोन्ही पण मिक्स. आणि बिस्किट खाली खाण्यापेक्षा तर चपाती आणि चहा खाल्ल्याला जास्त चांगला, त्यामुळे. आणि आमच्या मम्मीला तर जास्त आवडते बघा चहा चपाती वगैरे खायला. झाली आता एवढीच चपाती मी पण बनवणार आहे, कारण आमची संध्या एक तर जास्त खात पण नाही आणि डब्याला पण जास्त नाही, आणि जास्त समजा आपण दिलंच तर त्यातलं अर्ध ती वापस आणते. कशी तिची तब्येत होणार काय.
तर एवढीच चपाती बनवणार आहे मी पण आणि बास करणार आहे. चार चपात्या बनवायच्या होत्यात म्हणजे तीन झाल्यात आता, ही धरून चार. इकडे तोंडावर धड माझ्या. आणि आज आमची संद व्हिडिओ बनवायला लागली, कारण मी स्वयंपाक वगैरे करते म्हणून. तर तिला मिनटा मिनटाला सांगावं लागते प्रत्येक गोष्टी, ती पण माझ्यासारखीच आहे, तसं नाही.
बहीण तुझीच आहे.
हम्म, बहीण माझीच आहे ना. तर आता शेवटची चपाती पण झाली बघा बनवायची. आणि आता या बाकीच्या चपात्या वगैरे मम्मी बनवेल परत, कारण या सगळ्या बनवायच्या म्हणल्यानंतर परत मला उशीर होईल आणि उशीर कोणालाच आवडत नसतो. पोळपाट बेलणं मी इथंच ठेवते म्हणजे परत मम्मीला लागते. चहा पण आता गॅसवरच बनवायला घ्यावा लागेल, तिकडं काय उकळत नाही वाटायला लागले, पावर नाही जास्त त्यामुळे. आणि आठ वाजता बस येते, आता साडेसात वाजून गेलेत. पटापट उरकावं लागेल आता बाकीचं सगळं. झाले आपल्या चपात्या बनवून, बोलत बोलत काम झालं माझं, निम्म काम झालं. तर आता मी चहा पण गॅसवरच बनवायला घेतलाय, कारण मी शेगडीवर ठेवला होता पण शेगडीला जास्त पावर नव्हते त्यामुळे इथंच घेतलाय चहा उकळायला. मी आता चहा उकळते बघा हळू.
आणि माझा चहा बनवायचा होतं तर मम्मी पप्पा पण येतील सगळ्यांनाच चहा प्यायला, तोपर्यंत चहा पण होईल. तर या तुम्ही पण सगळे मस्तपैकी चहा प्यायला. तर चला आता मी माझं आवरून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने माझा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला मग आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.